हे बघू शकता तुम्ही बिर्याणी आपली कशी झालेली आहे आणि किती एकदम मोकळं व्यवस्थित झालेलं आहे. तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. हे बघा, नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. हे बघा, पूर्ण भातसुद्धा व्यवस्थित आहे. नक्की आवडली तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, सबस्क्राईबर नक्की करा. Sandhya' s Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दम बिर्याणी दाखवणार आहे, ते पण मटनची कशी बनवायची ते. चला तर मग मी साहित्य दाखवते. मी दही घेतलेली आहे अर्धी वाटी, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, सहा जिरा घेतलेला आहे मी थोडंसा, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कांदे मस्त दोन चार मी छान बारीक चिरून मी उभे कांदे घेतलेले आहेत एकदम बारीक मध्ये. लाल तिखट घेतलेला आहे मी अर्धा चमच, थोडंसंच गरम मसाला घेतलेला आहे, अर्ध्याच्या कमीच आहे आपलं. धनेपूड आहे, हळद आहे, विलायची मोठी घेतलेली आहे, दोन लवंग घेतलेले आहेत, दोन छोटे विलायची घेतलेले आहेत, दोन काळी मिरे घेतलेले आहेत, तमालपत्र एक घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा आहे आणि आपलं चक्रीफूल मी दोन घेतलेले आहेत, जावित्री घेतलेली आहे. चला तर मग सुरुवात करते. हे बघा, पातेल्यामध्ये मी गॅस पेटवला आहे, तीन माप तेल टाकलेलं आहे मी. आता याच्यानंतर आपल्याला कांदा गोल्डन करून घ्यायचा छान लगे व्यवस्थित व्यवस्थित एकदम. हे बघू शकता, आता मी अर्धा कांदा टाकणार आहे आणि अर्धा बिर्याणीसाठी ठेवणार आहे. आता मस्त आपल्याला फुल गॅसवरच आपल्याला जास्त तळून घ्यायचं, एकदम खुसखुशीत झाला पाहिजे, कमी नाही गॅस करायचा आहे, त्याच्याने नरम होतात, त्याच्यामुळे फुल करायचा. हे बघा, मस्त गोल्डन झालेला आहे आपला, बघू शकता. फक्त फुल गॅसवरच आपल्याला जास्त व्यवस्थित हे करायचा, बाकी कमी गॅसवर नरम पडतो कांदा, त्याच्यामुळे फुल गॅसच ठेवा. आता आपल्याला हे काढून घ्यायचं छान. हे बघू शकता, हे बघा किती छान व्यवस्थित करून घेतलेला आहे मी कांदा. आता मस्त फ्रेश पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, छान स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून घ्यायचं आपल्याला. आणि मी बासमती तांदूळ घेतलेला आहे एक गिलास, स्वच्छ पाण्याने धुवून ठेवा किंवा तुम्ही तसं पण टाकू शकता उकळत्या पाण्यामध्ये, तसं काही नाही तुमची पद्धत. आणि मटण घेतलेलं आहे मी स्वच्छ धुवून. आता चला मी तुम्हाला सुरुवात करते. बघा, मी तेल टाकलेलं आहे त्याच पातेल्यामध्ये. तर आता आपल्याला मस्त लगे गरम मसाला आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. मोठी विलायची, छोट्या विलायच्या दोन, जावित्री, लवंग हे सगळं आपल्याला टाकून द्यायचं व्यवस्थित. आता छान आपल्याला तडतड झाल्यानंतर आता आपल्याला टाकायचा आहे कांदा. हे हे बघा, आता मी कांदा मस्त लगे आता आपल्याला हलवून घ्यायचा आहे. मस्त लाल छान झाला भाजून घ्यायचा व्यवस्थित. आता मिरची टाकायची आहे दोन तीन. हे बघा, जास्त नाही टाकायचं का की आपण सगळंच टाकतो ना, तिखट होतं, त्याच्यामुळं कमी कमीच टाकायचं आपल्याला. तर छान फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर आलं आणि लसणाची पेस्ट आपल्याला टाकायची आहे. हे बघा, फ्रेश मी वाटून घेतलेली आहे. मस्त मिक्स करायचं आता. छान आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर आपल्याला हे सगळं टाकायचं आहे. हे बघा, आता आपल्याला याच्यानंतर सहा जिरा टाकायचा आहे. का बरं, गरम असल्यामुळे ते मस्त हे होतं. आता याच्यानंतर आपल्याला कस्तुरी मेथी ॲड करायची आहे याच्यामध्ये थोडीशी. हे बघा, तर खूप खमंग वास सुटलेला आहे, खूप म्हणजे खूपच छान. त्याच्यानंतर आपल्याला छान मिक्स करायचं छान. आपल्याला याच्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर छान भरपूर कोथिंबीरसुद्धा टाकायची. खूप खमंग वास सुटलाय, नक्की ट्राय करा हे. आता मस्त आपल्याला त्याच्यामध्ये दही टाकायचे आहे.
मस्त दही छान शिजून घ्यायची तेल सुटजेपर्यंत. हे बघा मस्त तेल बघू शकता आता तुम्ही. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलेलं आहे मी चवीपुरतं. हे बघा आता मस्त आपल्याला याच्यामध्ये मटण टाकायचं आहे. तर हे मटण आपल्याला सगळं व्यवस्थित टाकायचं आहे. मटण टाकायचं आपल्याला. हे थोडंसं छान आता याच्यामध्येच आपल्याला मटण पूर्ण शिजून घ्यायचं. छान व्यवस्थित झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित शिजून द्यायचं याच्यातच कमी गॅसवर. मस्त कमी गॅसवर ठेवायचं, व्यवस्थित झाकण ठेवायचं. याच्यामध्येच मटण आपलं शिजणार आहे. आणि जर थोडंसं नंतर कपभर किंवा वाटीभर पाणी आपल्याला ॲड करायचं शिजवण्यापुरतं, बाकी काहीच नाही टाकायचं. आता हे असंच छान झाकण ठेवायचं आपल्याला मटणावर आणि झाकण ठेवून शिजू द्यायचं. हे बघा वाफ बघू शकता तुम्ही. आता आपलं मस्त लगे तेच आहे, बिलकुल पाणी मी टाकलेलं नाही. मस्त याच्यामध्येच आपल्याला छान शिजू द्यायचं. मी बिलकुल पाणीचा बिलकुल वापर नाही केला. कमी गॅसवर मस्त वाफेवरच शिजतं हे. तर हे मस्त लगे असंच ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा आता आपलं हे बघू शकता आता आता आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, जास्त नाही, थोडंसंच, व्यवस्थित थोडंसं. हे बघा, बस बघू शकता मी किती पाणी थोडंसंच टाकलेलं आहे. आता मस्त आपल्याला हे मटण शिजून घ्यायचं आता याच्यातच. आता मी पाणी ठेवलेलं आहे गरम. हे बघा, आता छान उकळलेलं आहे. आता याच्या याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, हे बघा, तमालपत्र हे सगळं, दोन विलायची, तमालपत्र दोन टाकलेले आहेत मी, जावित्री टाकले, दोन मिरे टाकले आणि मस्त याच्यामध्ये आपल्याला दालचिनीचा तुकडा आणि कोथिंबीर, पुदिना आणि थोडंसं मीठ. मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं, थोडंसंच टाका, का की त्याच्यामध्ये पण आपल्याला मीठ आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला ॲड करायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला मस्त उकळू द्यायचं पाणी खळखळ आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. हे बघू शकता आता मस्त उकळलेलं आहे पाणी आपलं. आता आता आपल्याला याच्यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत. हे बघू शकता. आणि जास्त पाणी टाकायचं, खळखळ आपल्याला हे उकळलं पाहिजे आणि थोडंसं तेल ॲड करायचं आहे, बाकी काही नाही. आता मी याच्यामध्ये तेल टाकणार आहे. हे बघा, मी आता थोडंसं तेल टाकणार आहे, जास्त नाही, फक्त की ते व्यवस्थित चिटकले नाही पाहिजे. आता व्यवस्थित बघा, खळखळ उकळी आली पाहिजे त्याला, कमी नाही गॅस करायचा. हे बघू शकता किती छान व्यवस्थित झालेलं आहे. आता हे आपल्याला बघायचं आहे. हे बघा, आता आता मस्त झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गरम पाणी आपल्याला चाळणीमध्ये टाकून द्यायचं आहे पाणी. चला आता ते बघू शकता आपल्याला कमी गॅसवर मस्त आपलं मटण तुम्हाला दाखवते मी शिजलं का नाही. हे बघा, बघू शकता, हे बघा आता छान आपल्याला शिजलेलं आहे. आता आपल्याला छान बघू शकता हे व्यवस्थित झालेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला मस्त भात, हे बघा आता ही लेअर कशी टाकायची, व्यवस्थित हे बघा, व्यवस्थित सुटक सुटक झालेला आहे आपला आणि वास पण खूप खूप खमंग आलेला आहे. हे बघू शकता तुम्ही. सगळीकडं व्यवस्थित टाकायचं आपल्याला. हे बघा, ते पूर्ण लाईन व्यवस्थित आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला तूप टाकायचं आहे आणि तुपाने कसं टेस्ट खूप भारी लागते, तर नक्की हे ट्राय करून बघा तुम्ही. तूप खूपच छान लागतं, त्याच्यामुळे तूप नक्की टाका. मस्त आपल्याला पुदिना टाकायचा आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त कांदा. हे बघू शकता मी किती छान. आणि आपल्याला हे कलर आहे तर थोडंसंच आपल्याला हे करायचं आहे, कुठे कुठे टाकायचं, जास्त नाही. त्याच्यानंतर आपल्याला परत एक लेअर करायचे आहे. हे बघू शकता किती छान एकदम व्यवस्थित झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपले तांदूळ पण हे बघा, हे बघा मस्त आपल्याला लेअर व्यवस्थित टाकायचे आहे सगळीकडून व्यवस्थित. जिथं जिथं राहिले तिथं वेस्ट आपल्याला काहीच करायचं नाही. तर हे बघा मस्त आपल्याला हे छान असं बनवून घ्यायचं आहे. मस्त आता परत एक लेअर टाकायची आपल्याला. हे बघा भरपूर आपल्याला तूप टाकायचं आणि इतकी छान तुपानेच असं मस्त होते आणि शायनिंग पण येते आणि खायलासुद्धा चव लागते. त्याच्यासाठी नक्की हे ट्राय करून बघा तुम्ही, खूप खूप छान लागते हे एकदा तरी. आता याच्यानंतर आपल्याला हे बघा मस्त हे बघा पूर्ण लेअर, हे बघा व्यवस्थित करायचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला मस्त हे बघा थोडा गरम मसाला टाकायचा आहे, जास्त नाही का की आपलं तिखटपणा आणि चव पण भारी येते, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे, जास्त नका टाकू तुम्ही. आता थोडं पुदिना आपल्याला टाकायचं आहे आणि कोथिंबीर. हे बघा सगळीकडं मस्त छान खमंग वास सुटलेला आहे. आणि थोडंसं आपल्याला आता याच्यानंतर आपल्याला आता बघू शकता आता मी ह्याला दम कसं देणार आहे. आता हे बघा मी कपडा घेतलेला आहे कॉटनचा आणि पूर्ण मी वल्ला करून घेतलेला आहे पाण्याखाली आणि व्यवस्थित आपल्याला याला गोल करायचं आहे. हे बघा, हे बघा असा आपल्याला कपडा ओला करून हे सगळं ठेवायचं आहे या पद्धतीनं. आणि याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वल्ला व्यवस्थित याच्यात बिलकुल म्हणजे बिलकुल वाफ जात नाही. तर हे आपल्याला त्याला वाफ हे बघा आणि याच्यावर आपल्याला काही पण जे तुमच्याकडं आहे, माझ्याकडं आहे खलबत्ता, तुम्ही हे खलबत्ता ठेवणार आहे तर तुम्ही हे वाफ बिलकुल नाही जात. आता आपल्याला पाच मिनटं फुल करायचा गॅस आणि मग कमी करायचा आणि व्यवस्थित बघू शकता तुम्ही कशी बिर्याणी होते काही नाही. मी पाच मिनटं झालं फुल केलेला आहे गॅस. हे बघू शकता आवाज तुम्ही बिर्याणीचा. आता मी कमी करणार आहे. हे आता बघू शकता आपली बिर्याणी झालेली आहे. आता हे बघा खूप खूप छान. हा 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 आता मी हे बघा आता हे मी खूप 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 टेस्ट आणि वास हे बघू शकता आता आपली. हा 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 तुम्ही म्हणणारच नाही इतकी भारी झालेली आहे बिर्याणी आपली. हे बघा, चला तर मग हे बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे बिर्याणी. नक्की नक्की हे ट्राय करून बघा तुम्ही. हे बघा, खूप भारी झालेली आहे बिर्याणी आपली. हे बघू शकता मटनचं पीस पण हे बघा व्यवस्थित एकदम मोकळी. हे बघा एकदम व्यवस्थित झालेली आहे. तर या.